27 ऑगस्टला बसतात, त्यावेळेस आपली गणपती मंडळ थोडे ॲक्टिव्ह झाले असतात आणि सध्या वर्गणी मागायचे दिवस सुरू असतात. वर्गणी प्रत्येकाची इच्छा असते की भरपूर वर्गणी द्यावी. प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्ता वाटतं की समोरच्या व्यक्तीने जास्तीत जास्त वर्गणी द्यावी. आपण ज्यावेळेस वर्गणी मागणाऱ्याच्या भूमिकेत असतो त्यावेळेस आपल्याला वाटतं असं जास्त द्यावी. तीच वर्गणी आपल्या घरी आले मागायला, आपल्याला वाटतं थोडीशी कमी द्यावी. बरोबर का चूक आहे? असं होतं का नाही? त्याचा एक सुवर्ण मध्य किंवा मध्यम मार्ग असं सांगतो की ज्याला जी ऐपत आहे त्याच्याप्रमाणे त्याची वर्गणी त्याला मागितली पाहिजे. उगाचच एखाद्याची ऐपत 100, 200, 500, त्याला आपण 5,000ची पावती टाकायची, 10,000ची टाकायची, तर ती योग्य नाही. म्हणजे वर्गणी आणि खंडणी ह्यात कुठेतरी फरक राहिला पाहिजे. एक्स्टॉर्शनमध्ये किंवा खंडणीमध्ये त्याचं रूपांतर झालं नाही पाहिजे. ज्याला म्हणतो ना आपण आपल्यावरूनच जग ओळखावं. कारण लक्षात घ्या, आता एखादी व्यक्ती हे राहतात एखाद्या गावात, त्यांना एक मंडळ मागत नाही ना वर्गणी, इतर मंडळ असतात, त्यांचं स्वतःचं मंडळ असते. त्यामुळे थोडं सगळ्यांनी विचारपूर्वक सामंजस्याने वर्गणीचा विचार करावा. वर्गणी मागितल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपण गणपतीची मूर्ती सिलेक्ट करतो. मूर्ती सिलेक्ट करताना ती पर्यावरणपूरक असावी किंवा नंतर ती विसर्जनाच्या वेळेस विरघळणार नाही, तिचे काय विटंबना राहील तशीच ती अवशेष शिल्लक राहतील अशी नसावी. पर्यावरणपूरक मूर्ती निवडावी असं माझं म्हणणं आहे. त्यानंतर तुम्ही गणपती मिरवणुकी मार्गाने आणता, जिथून कुठून तुम्ही खरेदी केलाय त्या मार्गाने तुम्ही वाजत गाजत आणता, तर तिथं सगळ्यात पहिल्यांदा वाजत गाजत आणताना पारंपरिक वाद्य वापरावेत असं आम्ही सर्वांना आवाहन करतो आमच्या करमाळा पोलीस ठाण्यातर्फे. का तुम्हाला तर जनरली हल्ली जर ओढा आहे तो असतो तुमचा डीजेकडे, पण तुम्ही डीजेचं बघताय, काल पंढरपुरात एक व्यक्ती मरण पावलं त्याच्यामुळे. सोलापूर शहरात सुद्धा आता एवढा म्हणजे डीजेची लोकांना आवड आहे, परंतु तिथल्या नागरिकांनी सुद्धा डीजे बंदीसाठी सायांचे आता एक कॅम्पेन चालवलेलं आहे आणि आज ना उद्या त्याच्यावर काही ना काही रिस्ट्रिक्शन येतील असं वाटतंय 100%. शिवाय नुसता मृत्यू तर वेगळाच, काही लोकांना बहिरेपण येते कानाला. बघितलं पेपरला फोटो वाचले असेल सगळे, तिथं उपस्थित सगळे आमदार वगैरे सगळे कानात गोळे घालून आले होते. म्हणजे ते कुठेतरी त्याचं थोडंसं जास्त अतिरेक व्हायला लागला त्या साऊंडचा. त्याच्यानंतर काही लोकांना बहुतेक लेझरचे लाईट वगैरे टाकले जातात हल्ली, त्यांनी काही काहींना अंधत्व यायला लागलं, काहींना बहिरेपणा यायला लागला, कुठं काही काहींना जर हार्ट अटॅक जर त्याच्यामुळे येत असतील त्या ह्याच्यामुळे. आपण सहज उभं राहिलो तर एखादी अशी भिंत उभी असते साऊंडची आणि ते आपल्या कपडे थरथरतात त्यांनी. आम्ही जर गाडीत बसलो तर गाडीच्या काचा थरथरतात. तर ती एवढा अतिरेक काही योग्य नाही. म्हणून सर्वांनी पारंपरिक वाद्यांनी सिर्फ पर्यावरणपूरक मूर्ती बसवावी. आता मूर्ती बसवल्यावर आनंद उत्साहात तुम्ही मूर्ती बसवता, 10 दिवसात थोडेसे लूज पडतात, म्हणजे तुम्हाला 10व्या दिवशी जास्त जल्लोष करायचा असतो आणि एकदा मूर्ती बसवून झाली की थोडे जे त्या बाबतीत थोडं कामाला लागतं. तर मंडळाच्या अध्यक्षांची अशी जबाबदारी आहे की ते मंडळ तुम्ही बसल्यानंतर त्याचं पावित्र्य जपलं गेलं पाहिजे. त्यामध्ये लक्षात घ्या, आणि तुमचं मंडळाचं स्टेज सुरू होतंय, कमीत कमी स्टेजच्या अलीकडे एक 2-3 फुटावरती एखादं थोडं लाकडी बांबूचे बॅरिकेड ठेवा. ते कशासाठी? बऱ्याचदा आपण काही नाही आपला गणपती आपला गणपती म्हणून दुपारी नसते. आणि बऱ्याचदा काय होतं, एखादं जनावर येते रोडनी फिरणार आणि गणपतीच्या गळ्यातला हार बघून ते आपला हार खायला जाते, त्यांच्या तोंडात जर ओढलं, मूर्ती खाली पडू शकते, विटंबना होऊ शकते. पण ती आपण नंतर येऊन बघतो तर मूर्ती पडलेली असते किंवा हात काहीतरी तुटतो मूर्ती मातीची असल्यामुळे. आणि आपल्या समाजात होतं की कोणीतरी इतर समाजाच्या व्यक्तीने ती मूर्ती फोडली आणि विटंबना झाली, विटंबना झाली, असा अफवा होती. अफवेतनं मग त्याच्यात दंगली सुद्धा होऊ शकतात. आणि तुमच्या गावात जर दंगल झाली, पुढे जाऊन ते लोन करमाळ्या ते सोलापूर ते महाराष्ट्रात ते ऑल इंडिया ते लोन जाऊ शकतं. म्हणजे दिसायला गोष्ट एकदम छोटी दिसती, पण छोट्या गोष्टीतनं मोठ्या गोष्टी होऊ शकतात. त्याचप्रमाणे अनधिकृत आपण वीज जोडणी घेतो बऱ्याचदा मंडळांना, असंच कुठेतरी आकडा टाकतो आणि ते टाकताना घेताना कुठेतरी शॉक बसतो आणि माणूस मरण पाहू शकतो. ही गोष्ट पण तुम्ही टाळली पाहिजे. हे तुम्ही मंडळाच्या अध्यक्षांनी, म्हणजे ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. त्यानंतर गणपती बसला, सगळं तुमचं सुरू झालं. गाण्यांचं एक ही असते क्रेज लावण्याची, साऊंड लावून लावला म्हणजे बाबा छान वाटतंय सगळ्यांना, साऊंड गाणी ऐकायला बरं वाटतं. परंतु ते गाणी लावताना आपण काय लावतोय ह्याचं पण तुम्हाला थोडंसं भान राहिलं पाहिजे. आपला हा जो गणेशोत्सव आहे तो सुरू कोणी केला? लोकमान्य टिळकांनी. आणि कशासाठी सुरू केला? की त्या काळात लोकांमध्ये एकतेचा संदेश यावा, लोक एकमेकांना म्हणजे एकरूप होऊन थोडंसं ब्रिटिशांच्या विरोधात एकीची भावना निर्माण व्हावी म्हणून ते सर्व उत्सव साजरा केला. आणखी तुमच्या नॉलेजसाठी, आपल्या नॉलेजसाठी, आपला जो हा जो पूर्ण महाराष्ट्रात ऑल इंडियाचा गणेशोत्सव आहे टिळकांनी सुरू केला, त्याची प्रेरणा त्यांनी आपल्या शहरातल्या आजोबा गणपती बसवली. म्हणजे आपल्या सोलापूरकरांसाठी एक मोठी गोष्ट आहे की लोकमान्य टिळकांना ही जी प्रेरणा मिळाली गणपती बसवण्याची, ती आपल्या जो आजोबा गणपती आहे शुक्रवार पेठेमधला, त्या आजोबा गणपतीच्या आरतीला एकदा टिळक आले होते. ते त्यांनी बघितलं की ह्या आरतीच्या निमित्तानं एक 500-50, 100 लोक एकत्र येतात दिसतात, एकत्र येताना दिसतात, म्हणून त्यांना ही संकल्पना सुचली आणि त्यांनी तो पुण्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. तर आपल्या सोलापूरसाठी ही नक्कीच महत्वाची गोष्ट आहे. तर सुरू करण्याची भावना एकीची होती. आपण त्यांच्या भावनेलाच आपण थोडंसं पुढे नेलं पाहिजे. देशाला स्वातंत्र्य मिळालं, आता सध्याची तुमचे जे तुम्ही बसवताय गणपती, ते वेगळ्या त्याला स्वरूप यायला लागले दिवसेंदिवस. तिथं बसवल्यावर तुम्ही काय काय मुलं तिथं दारू पिऊन येतात, मंडळांपाशी बसतात खाली, काय काय जण मागच्या बाजूला त्या स्टेजच्या खाली येऊन पत्ते खेळत बसतात, पैशावर जुगार खेळत बसतात. योग्य आहे काय? गणपतीला आवडतंय का सांगा तरुण पोरं? तुम्ही असताय, तुम्ही आता नाही नाही म्हणताय, पण तुम्ही लावता का नाही लावत? तुमच्या जे मोठे जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांनी ह्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे की प्रत्येक जण नाही म्हणतो, प्रत्येक जण नाही म्हणतो, हा कोण म्हणतो असं कोणतं काय हो आमच्याकडे लावतो असं कोणीच म्हणत नाही. परंतु विसर्जन मिरवणुकीला हमखास या गोष्टी बघायला मिळतात की तरुण मुलं कुठंतरी दारू पिऊन नाचायला त्यांना आवडतं. तर ते तुम्हीच विचार करावा, आपला उद्देश काय आहे गणपतीचा आणि आपण दारू पिऊन नाचतो योग्य आहे का, ते लक्षात घ्या. मंडळ बसल्यानंतर तुम्ही ती गाणी लावता, ती कुठंतरी धार्मिक गाणी असली पाहिजेत, पारंपरिक असली पाहिजेत. काहीतरीच गाणी लावायची, कसलं तरी दो घुट मुझे भी पिला दो असं तसं, जिथं चांगलं मोठं गाणं तिकडे नाचायला मजा.
लोकांकडनं वर्गणी गोळा करायची, उद्देश वेगळा आणि तुमची मजा झाली पाहिजे, तुमचा एन्जॉय झाला पाहिजे, ह्यासाठी तुम्ही गणपती बसवता. आणि आवाज सोडताना काय करायचं, इकडे वरची आळी, इकडे खालची आळी, खालच्या आळीपेक्षा आपला आवाज मोठा पाहिजे, मग आणखीन दोन साऊंड लावायचे मोठे, तिकडे खालच्या आळीला आवाज गेला पाहिजे. लोकमान्य टिळकांनी सुरू केला एकतेसाठी सार्वजनिक गणपती. तुमचं म्हणणं काय, त्याच्यापेक्षा आपला मोठा आवाज पाहिजे. म्हणजे तुमच्यात झाली कॉम्पिटिशनला सुरुवात, हा मोठा आहे का मी मोठा आहे, ती मी मोठा आहे का ते मोठा आहे. तर असं न होता आपल्याला धार्मिक पावित्र्य जपून धार्मिक गाणी, पारंपरिक गाणी त्या आणि योग्य आवाजामध्ये ती लावली पाहिजे. अति लोकांना करणं कर्कश होईल, कारण आपल्याबरोबर बघा म्हणजे लहान बाळ असतात कोणाच्या घरामध्ये, कोणा प्रेग्नंट महिला असतात, काही वृद्ध असतात, काही पेशंट तुमच्या दवाखान्यात असतात, काही हार्टचे पेशंट असतात. आणि आपण जर ते मोठमोठ्या आवाजात लावत बसलो तर ते एखादा त्याचा वाल उडतो, उडतो का नाही उडतो? तर तो दरवेळेस दुसऱ्याच्या घरात असेल तरी आपल्या बी घरातला व्यक्ती असेल, तो दरवेळेस दुसऱ्याच्या घरातला नसेल ना, कधी कधी तो व्यक्ती जो आजारी तो आपल्या घरचा पण असेल. मग प्रत्येकाने हे जर भान ठेवलं ह्या गोष्टी होणार नाहीत. त्याचप्रमाणे तुम्ही लेझर मारत बसता, ते लेझर मंडळाला असे ते लावतात आणि लेझर लावायचे, हिरवं निळं पिवळं झटपट वाटलं पाहिजे. तर त्याच्याने लोकांना अंधत्व पण येते, हे पण त्याचं भान ठेवा, तसलं काही लावू नका. पारंपरिक भारतीय रीतिरिवाजाप्रमाणे हा सण साजरा करावा असं आम्ही तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो. असे तुमचे 8-10 दिवस जातात आणि शेवटचा दिवस आला की मग सगळेजण तयारीत असतात, आता मोठी मिरवणूक काढायची. मग मोठी मिरवणूक काढताना तुम्ही स्वतः मिरवणूक कशी काढायची त्यापेक्षा दुसऱ्या मंडळाने काय केलंय, त्यांनी साऊंड किती बसवले 6, मग आपले 10 पाहिजे, असे तुमच्यात कॉम्पिटिशन सुरू होतं. काय बी हो, कर्ज काढायचं तरी चालेल, पुढच्या वर्षीची वर्गणी गोळा करू, पण आता हे 6 आपले 10, खालच्या आळीपेक्षा वरच्या आळीचं मोठं साऊंड पाहिजे. त्या भावनेतून तुम्ही जोराजोरात गाणी वाजवत बसता. त्यातलं तुम्हाला सांगितलं बहिरेपणा येणे, माणूस मरणे, इथपर्यंत त्या गोष्टी होऊ शकतात. तर त्या पेशंटचा ह्याचा तुमच्या आपल्याच घरचा व्यक्ती, आपल्या गावातला व्यक्ती ह्याचा विचार करून ह्या गोष्टी करू नका. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगितलं दारू पिऊन मुलं नाचतात, मग पुढं गणपती कोणी घ्यायचा, मानाचा कुणाचा, माझ्या पुढंच कसा गेला, त्याच्यावरून तुमचे भांडणं मारामाऱ्या होतात. ती भांडणं मारामाऱ्या पण झाली नाही पाहिजेत, तरुणांनी केली नाही पाहिजेत, ज्येष्ठांनी त्यांना आवर घातला पाहिजे. जर असं चुकून काय प्रथा पडत असेल आपल्या गावात भांडणाची, भांडणं ते तात्कालिक एक दिवसाचे असतात, परंतु आपल्याला आयुष्यभर एका गावामध्ये नांदायचं असतं. परत आपले सण उत्सव असतात, इतर साखरपुडा असतो, मैत असतात, त्याला आपल्याला रोज तोंडावर एकमेकांच्या जायचं असतं. आणि आपण भांडण मारामाऱ्या केल्या की तिथं गुन्हे होतात, रायट दाखल. आम्ही एकदा गुन्हे दाखल झाले माघार घेत नाही. आम्हाला काही दोन्ही पार्ट्या आमच्या नसतात, आम्ही दोन्ही पार्ट्यांना टाकत बसतो. तर अशा काही गोष्टी झाल्या नाही पाहिजेत हे ध्यानात घ्या. त्यानंतर तुम्ही जिथं विसर्जन करताय ती जागा पण तुम्ही एकदा बघून आलं पाहिजे का, त्या जागेमध्ये मुरुम आहे का, स्वच्छता आहे का, इथपर्यंत पोहोचते, कडेने घाण असणार आणि कुठेतरी मूर्ती टाकणार. समजा तुम्ही कॅनलला टाकली, कशा तरी वड्याला टाकली, नंतर पाणी जातं त्या मूर्ती दिसत तिथं गांधी शेजारी, त्याची विटंबना झाली ना. ती मूर्ती पूर्ण विरघळल आणि व्यवस्थित प्रमाणे त्याचं विसर्जन होईल, ही काळजी तुम्ही घेतली पाहिजे मंडळांनी.
नुसतं आपलं फॉर्मॅलिटी पार पाडली म्हणजे विसर्जन झालं असं नाही, तर ती तुम्ही काळजी घ्या. त्याचप्रमाणे मिरवणुकीत होणारी भांडणं टाळा, अनावश्यक गोंगाट टाळा. मिरवणूक जी सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत 10च्या साऊंड बंद करा, ते तुम्ही कायदा पाळा. आणि अति या विनाकारण पहाटेपर्यंत मजा करायची, डांगणी करायची, त्याला काय अर्थ नाही. सार्वजनिक गणेशोत्सवाचा जो लोकमान्य टिळकांनी जो उद्देश सांगितला तो पूर्ण झाला पाहिजे. प्रत्येक गोष्ट ही कायद्यात राहून पूर्ण केली पाहिजे आणि एक सर्वांच्या एक आपण म्हणतो ना, म्हणजे सर्वांच्या सहकार्याने हा सण उत्सव आनंदात आणि धार्मिक वातावरणात साजरा झाला पाहिजे. त्याला बिभत्स स्वरूप येणार नाही ह्याची तुम्ही सर्वांनी काळजी घेतली पाहिजे, असं मी आपल्या सर्वांना करमाळा पोलीस ठाण्यातर्फे आवाहन करत आहे. दोन शब्द संपवतो. धन्यवाद.